आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण या क्षणाशी पाहतो आहोत मराठवाडा न्यूजच्या माध्यमातून. लातूर धाराशिवच्या बाँड्रीवर असलेल्या वाठवडा पाटी या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एक जण जागीच ठार तर दोन जण हे जखमी झालेले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मुरुड या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण या क्षणाशी पाहतो आहोत. लातूर धाराशिवच्या बाँड्रीवर असलेल्या वाठवडा पाटी या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारावर, लातूर जिल्ह्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर असलेल्या कमानीजवळ हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये टू व्हीलर आणि छोटा हत्तीचा हा समोरासमोर अपघात झाल्याचे प्रथमदर्शनी लोकांनी सांगितलेलं आहे.